सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. श्रीगोंदा तालुक्यातील रस्ता लूट करणाऱ्या टोळीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मुसक्या आवळल्या आहेत. आरोपींकडून 11,10,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. अनिकेत गोरख उकांडे, प्रथमेश शिवनाथ शिंदे आणि विजय शहाजी देशमुख अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं आहेत. राहुरी तालुक्यातील एका गावातून अल्पवयीन मुलीचा अपहरण प्रकरणी गुन्ह्यातील एका आरोपीला राहुरी पोलिसांनी मंगळवारी ताब्यात घेतलंय. त्याच्या ताब्यातून अल्पवयीन मुलीची सुटका करून तिच्या नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आलंय. आरोपीनं लैंगिक अत्याचार केल्यानं अपहरणाच्या गुन्ह्यात पोक्सो कायद्यांतर्गत कलम वाढविण्यात आले आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील लिंपणगाव नजीकच्या जोशी वस्ती इथं गेल्या 40 वर्षांपासून महाराष्ट्र शासनाच्या जागेत वास्तव्यास असलेल्या भटके विमुक्त आदिवासी आणि दलित समाजातील सुमारे 350 कुटुंबियांनी आपल्या हक्काच्या घरकुलासाठी जागा त्यांच्या नावावर करून सातबारा उतारा देण्यात यावा, तसंच जातीचे दाखले तातडीने देण्यात यावेत या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. अन्यायाविरोधात दाद मागण्यासाठी गेलेल्या पीडितेच्या एकटेपणाचा फायदा घेत तपासी पोलीस अंमलदारानेच व्हॉट्सअपवर प्रेमाचे संदेश आणि व्हिडिओ कॉल करत विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. विजय ताबाजी आगलावे असं विनयभंग करणाऱ्या पोलिसाचं नाव असून त्याच्यावर अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वैद्यकीय तपासणीसाठी पुण्याकडे जात असताना अज्ञात वाहन धडकेत कार उलटून झालेल्या अपघातात सासरे आणि सुनेचा मृत्यू झाला, तर दोन लहान मुली गंभीर जखमी झाल्या आहेत. मृत दोघंही शेवगाव तालुक्यातील ठाकूर पिंपळगावचे रहिवासी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मंगळवारी पहाटे निवडुंगे शिवारात हा अपघात झालाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर तालुक्यातील पिंपळगाव कौडा शिवारात सुपा पोलिसांनी कारवाई करत 11,20,000चा तब्बल 112 किलो गांजा जप्त केलाय. या कारवाईत एक संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी यांनी पथकासोबत ही कारवाई केली आहे. पोलीस ठाण्यातील पोलीस हेड कॉन्स्टेबल मरकड यांना शनिवारी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शहाजापूर शिवारातील भाऊसाहेब सोनबा शिंदे हे त्यांच्या पिंपळगाव कौंडा येथील गट 155 मधील शेतात अवैध गांजाची लागवड करत आहेत. ही माहिती खात्रीलायक वाटल्यानं पोलिसांनी तत्काळ कारवाईची तयारी केली.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी निलेश घायवळ प्रकरणावरून आमदार राम शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. त्याला काल राम शिंदे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. मला वाटतं आमदार रोहित पवारांनी जे आरोप केले ते बिनबुडाचे, आधारहीन, खोटे आरोप आहेत. त्यावेळेस त्यांनी पासपोर्ट दिल्याचा आरोप केला तेव्हा त्यांनी माजी मंत्री तानाजी सावंत, चंद्रकांत दादा पाटील यांचा उल्लेख केला, पासपोर्ट देण्यासाठी सपोर्ट केला म्हणून. मुळात निलेश घायवळला पासपोर्ट 2020 साली मिळाला. निलेश घायवळ यांच्या नातेवाईकांनी सांगितलंय की हा पासपोर्ट मिळवून देण्यासाठी आमदार रोहित पवार यांनी तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यामार्फत प्रयत्न केले. दुसऱ्यावर आरोप करण्यापेक्षा त्यांनी या आरोपांचं उत्तर दिलं पाहिजे असं राम शिंदे म्हणाले. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील शिवप्रभा ट्रस्टमध्ये एका तरुणाचा 12 ऑक्टोबर रोजी मृतदेह आढळून आला होता. या प्रकरणाचा उलगडा करण्यात घारगाव पोलिसांना यश आलं असून मयताच्या प्रेयसीनं प्रियकर सोबत राहत नसल्याच्या कारणावरून खून केला असल्याचं उघड झालं आहे. या घटनेनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, घारगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस उपनिरीक्षक Ajay Kavate, Adinath Gandhale, police constable Dattu Chaudhari, police constable Subhash Bodkhe, Pramod Gadekar, Mahadev Hande, महिला पोलीस कॉन्स्टेबल अमृता नेहरकर असे घटनास्थळी दाखल झाले होते. मृत्यूलोकात जन्म घेतलेल्या प्रत्येकाला आपल्या कर्माचे भोग भोगावेच लागतात. यामुळे वाईट कर्म टाळून जीवनात सुख आणि शांती मिळवण्यासाठी शिवभक्तीचा मार्ग स्वीकारा असं मोलाचं प्रतिपादन प्रसिद्ध कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा यांनी शिर्डीजवळील अस्तगाव पिंपरी निर्मळ शिवेवर सुरू असलेल्या शिवमहापुराण कथेच्या तिसऱ्या दिवशी केलंय. जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पुढाकारानं या शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. तिसऱ्या दिवशी कथेला उपस्थित शिवभक्तांनी गर्दीचा उच्चांक गाठला. मोहटा येथील श्री जगदंबा देवी सार्वजनिक न्यासाच्या विश्वस्त निवड प्रक्रियेत झालेल्या अपारदर्शकता, मनमानी आणि अन्याय अपात्र विरोधात ग्रामस्थांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत निवेदनाद्वारे तात्काळ दुरुस्तीची मागणी केली आहे. ग्रामस्थांच्या वतीनं अहिल्यानगर प्रधान जिल्हा आणि सत्र न्यायाधीश यांना सादर करण्यात आलेल्या निवेदनात निवड प्रक्रियेत झालेल्या गंभीर त्रुटी, अपात्रतेतील अन्याय कारणे आणि पारदर्शकतेचा अभाव याकडे लक्ष वेधण्यात आलं आहे. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.